नमस्कार, मी उत्तम काका शितोळे. आज आहे मी सोलापूर शहरामध्ये सुरतवाला सरांच्या जिल्हा डिस्ट्रीब्युटर शॉपमध्ये. या ठिकाणी त्यांचा जो आहे हा मीटिंग हॉल आहे आणि या मीटिंग हॉलमध्ये आमच्या जे श्रीताई शिंदे यांनी आज जी या ठिकाणी एक मीटिंग लावलेली आहे, मीटिंगमध्ये सोलापूरमधले सर आहेत. सर, आपलं नाव?
शिवाजी गवळी.
शिवाजी गवळी सोलापूरमधले सर आहेत आणि यांना जो त्रास होता तो म्हणजे बी पीचा. म्हणतात बी पी आणि शुगर झाल्यानंतर की मरेपर्यंत गोळी खावी लागते सर, परंतु आज माझ्याकडं माझं यूट्यूब चॅनल आहे उत्तम काका शितोळे, हजारो रिझल्ट आहेत. शुगरची गोळी तुमची ॲलोपॅथीची बंद करून दिली आणि आयुर्वेदसुद्धा आम्ही नाही कुणाचं बारा महिने, कुणाचं पंधरा महिने, कुणाचं छत्तीस महिन्यामध्ये आयुर्वेदसुद्धा बंद केला आणि पेशंट आज नॉर्मल आहे बी पी आणि शुगर. तर अटॅक आणि पॅरालिसिस याच्यावर सुद्धा आपल्याकडे म्हणजे इलाज आहे. तर आपण सरांच्याच या ठिकाणी वाणीतून या ठिकाणी विचारू की ह्यांना काय त्रास होता. नवीनच आहे सर. सर, तुमचं पूर्ण नाव काय?
शिवाजी अशोक गवळी,
बरं, प्रॉपर सोलापूर.
प्रॉपर सोलापूर.
अच्छा, हां, कुठला त्रास होता तुम्हाला?
मला एक वर्षापासून बी पीचा त्रास होता. मला बी पीच्या चाळीस एम जीच्या दोन टाईम गोळी होती, एक सकाळी आणि एक संध्याकाळी, दोन टाईम गोळी होती.
चाळीस एम जीची दोन टाईम गोळी. ओके, हां,
मग मला एक वेळेस कार्डिओग्राफीकडे बाय चान्स पुढे तुम्हाला हार्ट अटॅक वगैरे येण्याची चिन्ह चान्सेस आहेत, तपासणीला पाठवलं.
अच्छा, अटॅक येण्याची चान्सेस आहेत. हां, ओके,
पाठवल्यानंतर तिथं सांगितले त्यांनी एन्जिओग्राफी वगैरे करावी लागेल.
हां
मग आमचे एक मित्र डॉक्टर होते, त्यांनी म्हणले काय करायची गरज नाही. त्यांनी हृदयाचे ठोके बघितले, उत्तम आहेत, हे गोळ्या चालू ठेवा.
हां,
एक ब्लड पातळ होण्याची गोळी दिली त्यांनी, आणखी एक ॲड केली त्यामध्ये.
दिली. अच्छा अच्छा, हां
ते टॅबलेट्स एक वर्षापासून चालू होत्या. योगायोगानं जयश्री शिंदेताई सहज आमच्या मिसेसला एक औषधं दिली, ते त्यांच्या माध्यमातून भेट झाली. त्यांनी मला सांगितलं एक अर्जुनारिष्ट आणि मुक्ता टॅबलेट तुमच्या गोळ्या कंटिन्यू चालू ठेवत ठेवत हे देखील घ्या,
हां, घ्या. म्हणजे आपली ॲलोपॅथीची गोळी आणि हिचा काही साईड इफेक्ट होत नाही. हां हां
हे कंटिन्यू ठेवा. एक सहा महिन्यानंतर मला काही जाणवलं नाही.
हां,
फक्त यांनी सांगितलं की एक गोळी बंद करा आता.
बर, हां,
हां, बंद केली. सध्या कुठला मला बीपीचा त्रास नाही, काही नाही, ठणठणीत ओके,
वा वा वा, छान. तर आता बीपीचा त्रास नाही म्हणजे तुमचा, म्हणजे तुम्ही जवळजवळ सहा महिन्यापेक्षा जास्त प्लस न तुम्ही हे औषध वापरतात आणि तुम्हाला ह्याचा म्हणजे ओरिजिनल अनुभव आलेला आहे.
बिलकुल नाही सर. औषध वापरतो, हो, अनुभव आलेला आहे.
ठीक आहे, thank you sir. संत तुकोबारायांनी सांगितलं, अनुभव आले अंगात ते या जगात येत असे. आलेले अनुभव फक्त लोकांना सांगा, त्याच्यातून एक तर लोकांचा आशीर्वाद मिळेल आणि दुसरी गोष्ट.
हो हो.